लग्नाच्या विसाव्या वाढदिवशी पती-पत्नी एकत्र बसून चहा घेत होते. दोघांमध्ये खूप प्रेम होते, परंतु मागील काही काळापासून दोघांमधील दुरावा वाढत होता. बोलत असताना अचानक पत्नी म्हणाली, मला तुला बरेच काही सांगायचे आहे, परंतु आपल्याकडे एकमेकांसाठी सध्या वेळच नाही. यामुळे मी दोन डायऱ्या घेऊन येते आणि आपली एकमेकांबद्दल जी काही तक्रार असेल ती आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवू. पुढच्या वर्षी याच दिवशी आपण एकमेकांची डायरी वाचू, म्हणजे आपल्याला समजेल की आपल्यामधील कोणती गोष्ट एकमेकांना आवडत नाही आणि त्यावर आपण तोडगा काढू. पतीनेही पत्नीच्या योजनेला होकार दिला. डायरी लिहिणे सुरू झाले आणि पाहता पाहता एक वर्षही उलटून गेले. लग्नाच्या एकविसाव्या वाढदिवशी दोघेही एकत्र बसले होते. दोघांकडेही आपापली डायरी होती. पहिले पतीने पत्नीची डायरी वाचण्यास सुरुवात केली. त्या डायरीमध्ये तक्रारी होत्या. उदाहरणार्थ, आज हॉटेलमध्ये घेऊन जाणार असे प्रॉमिस केले होते, तरीही घेऊन गेले नाही. आज माझ्या माहेरचे लोक आले होते तर व्यवस्थित बोलला नाही. आज कितीतरी महिन्यांनी माझ्यासाठी साडी आणली, परंतु जुन्या डिझाईनची आणली. पत्नीची तक पत्नीच्या तक्रारी वाचून पतीच्या डोळ्यात पाणी आले. पती म्हणाला, मला या चुका माहीतच नव्हत्या. येथून पुढे मी अशा चुका करणार नाही. त्यानंतर पत्नीने डायरी उघडली. पाहिले, पान कोरे, दुसरे पान कोरे, तिसरे पान कोरे. संपूर्ण डायरी रिकामी होती. पत्नी म्हणाली, तुम्ही तर डायरीमध्ये काहीच लिहिले नाही. पती म्हणाला, मी सर्व काही शेवटच्या पानावर लिहिले आहे. त्या पानावर लिहिले होते की तू माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी जो काही त्याग केला आहे आणि एवढ्या वर्षात जे प्रेम दिले आहे त्यापुढे मी या डायरीमध्ये काहीही लिहू शकत नाही. मला तुझ्यामध्ये कोणतीही कमतरता दिसलीच नाही. तुझ्यामध्ये काही त्रुटी नाही असे नाहीये, परंतु तुझे प्रेम, समर्पण आणि त्याग सर्व त्रुटीपेक्षा जास्त आहे. माझ्या असंख्य चुकांकडे दुर्लक्ष करून तू जीवनाच्या चढउतारांमध्ये एखाद्या सावलीप्रमाणे माझ्या पाठीमागे उभी राहिलीस. आता स्वतःच्या सावलीमध्ये मला दोष कसा काय दिसणार? आता पत्नीचे डोळे भरून आले होते. तिने पतीच्या हातामधील आपली डायरी घेतली आणि दोन्ही डायऱ्या जाळून टाकल्या. लाईफ मॅनेजमेंट पती-पत्नीचे नाते एकमेकांच्या विश्वासावर टिकलेले असते. वयाच्या एका टप्प्यावर हे समजून घ्यावे की पती पत्नीने एकमेकांमधील उणिवा शोधण्यापेक्षा हे आठवावे की आपल्या जोडीदाराने आपल्यासाठी किती त्याग केला आहे. असा विचार केल्यास निश्चितच पती-पत्नीचे नाते आणखी मजबूत होऊ शकते.